माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तू माझ्याविरुद्ध स्टेटस का ठेवतो असं म्हणून चौघा जणांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने, दगड, रॉड, काठीने मारहाण करत जखमी केले. तसेच गळ्यातील दोन तोळ्याची चेन व तीन हजार रुपये घेऊन गेले. ही घटना जुन्या एस बी आय बँकेसमोर कुर्डुवाडी येथे घडली. याबाबत चेतन रामलिंग बागल, राहणार कुर्डुवाडी, याने चौघा जणांवर फिर्याद दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी चेतन बागल हा आपल्या गृहिणीला मोटरसायकलवरून रेल्वे स्टेशन येथे सोडून घरी जात असताना जुन्या एस बी आय बँकेसमोर निहाल शेख, अरबाज बागवान, साहिल तांबोळी, सर्वजण राहणार कुर्डुवाडी व एक अनोळखी व्यक्ती उभे होते. त्यापैकी फिर्यादीच्या ओळखीचा अरबाज याने थांब म्हणून फिर्यादीला मोटरसायकलवरून जात असताना थांबविले. निहाल शेख याने तो आमच्या विरुद्ध स्टेटस का ठेवतो म्हणत शिवीगाळ करत हातातील काठीने फिर्यादीच्या कपाळावर मारले. अरबाज बागवान याने हातात दगड घेऊन फिर्यादीच्या पाठीत मारला. तो आमच्या विरुद्ध स्टेटस का ठेवतो असं म्हणून शिवीगाळ करून साहिल तांबोळी याने त्याच्या हातातील रॉडने फिर्यादीच्या उजव्या हाताला तसेच पोटावर मारले. अन्य अनोळखी व्यक्तीने लाथाबुक्क्याने मारले. यावेळी अरबाज बागवान यांनी फिर्यादीच्या गळ्यातील दोन तोळ्याची चेन देखील काढून घेतली, तर निहाल शेख याने फिर्यादीच्या पॅन्टीच्या डाव्या खिशातील तीन हजार रुपये काढून घेतले. असे चेतन बागवान यांच्या फिर्यादीवरून वरील चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.